पदवीपर्यंत शिक्षण घेऊन चार ते पाच चित्रपटात काम केलं आपला वापर करून सोडून दिल्यामुळं बुलढाणा तालुक्यातील येळगाव येथील विष्णू गडाख या शेतकऱ्यांना गेल्या दहा वर्षांपासून आपल्या अर्धा एकरच्या जमिनीमध्ये पंचेचाळीस प्रकारच्या विदेशी भाजीपाला पिकवून दरमहा पंचवीस ते तीस हजार रुपये कमवतोय त्यामुळे त्यांच्या या अभिनव प्रयोगाने त्यांना लाखोंचं उत्पन्न मिळवून दिलंय तसंच जिल्ह्यात त्यांची एक वेगळी ओळखही निर्माण झाली आहे त्यामुळे आता फॉरेनची भाजी खायची तर विदेशात कशाला जायचं ती तर बुलढाणा तालुक्यातही सहज उपलब्ध होतीये एळगाव येथील विष्णू गडाख यांचं बी एपर्यंत पर्यंत शिक्षण घेऊन चार ते पाच चित्रपटात त्यांनी काम करून देखील त्याचा मोबदला पाहिजे तसा मिळत नसल्यानं गडाख यांनी आपल्याकडील अर्धा एकर शेतात भाजीपाला शेती करणं पसंत केलं देशी भाजीपाला घेत असताना अनेकदा भावात होणारी घसरण बघता कर्जाचा बोजा वाढू लागला त्यांनी देशी भाजीपाला शेतीला विदेशी भाजीपाला शेतीची जोड देण्याचा दहा वर्षांपूर्वी घेतलेला निर्णय आज लाखो मोलाचं उत्पन्नाचं स्रोत बनलाय आज त्यांच्या अर्धा एकर शेतात देशी भाज्यांसह विदेशी शलगम लोलोरोसा लेट्यूस आईसबर्ग लेट्स येलो झुकिनी ग्रीन झुकिनी बेबीकॉर्न कॉलिफ्लॉवर ऑरेंज कॉलिफ्लॉवर फेनल पोक चोई चायनीज कॅबेज ब्रोकली सॅलरी पत्ता लेमन बेसिल बटर नटचेरी टोमॅटो पॅनल चक्री आवळा भोकर फणस सुरणकंद अरबी कंद ब्रुसल स्प्राऊट नवलकोल यासह इतर भाजीपाल्यांची शेती गडाक यांनी भरवली आहे यातील अनेक भाज्या विविध आजारांवर गुणकारी आहेत हे पटवून देण्यासाठी गुगलवरून वरून माहितीपत्रक डाउनलोड करत ग्राहकांना आकर्षित केले मोठ्या प्रमाणात भाजीपाला उत्पादन झाल्यास पुणे संभाजीनगरसह इतर जिल्ह्यात ते पाठवतात मी यळगाव येथील शेतकरी विष्णू श्रीराम गडाक माझ्याकडे अर्धा एकर शेती आहे आणि मी दहा वर्षापासून देशी विदेशी आणि नाविन्यपूर्ण भाज्या पिकवत असतो यामध्ये मी पंचेचाळीस प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या लावलेल्या आहेत थोड्या थोड्या क्षेत्रामध्ये या भाज्यांची मी लागवड करत असतो आणि या सर्व भाज्या स्वतः पिकवणे आणि स्वतः विकणे या पद्धतीने मी बुलढाणा येथे विकतो आणि बाहेरसुद्धा माल पाठवत असतो यामध्ये ब्रोकोली आहे रेड कॅबेज आहे लॅटूस आहे सॅलरी आहे झुकीनी आहे पोकचोई लोलोरोसा रोसा चायनीज कॅबेज केल अजून पुन्हा परत पोकचोई ब्रुसल स्प्राऊट लेमन बेसिल थाईम अशा एकंदरीत जवळपास पंचेचाळीस प्रकारच्या वेगवेगळ्या खूप प्रकारच्या भाज्या आहेत पारंपरिक शेती करत असताना माझे सात पाच बारा व्हायचे जास्त पैसे मिळायचे नाही परंतु मग मी याला पर्याय म्हणून काहीतरी नाविन्यपूर्ण भाज्या लावायच्या भा। बा अशा हिशोबाने मी नवीन नवीन प्रयोग करत गेलो असं करता करता एकंदरीत एकंदरीत पंचेचाळीस भाज्या पिकवायला सुरुवात केली पारंपरिकतेपेक्षा यामध्ये मी महिन्याकाठी जवळपास पंचवीस ते तीस हजार रुपये कमवतो ग्राहक निर्माण करत असताना मी सुरुवातीला तीन वर्ष लॉसमध्ये गेलो सुरुवातीला पहिले ग्राहक या भाज्यांना कुतूहला पाहिजे आणि घ्यायचे नाही मग मी त्या भाज्यांच्या गुगलवरून भाज्या सर्च करून त्याचे हेल्थ बेनिफिट असेल किंवा रेसिपी असतील सर्व प्रकारचे पॉम्प्लेट काढले ग्राहकांना दिले आणि ग्राहक जेव्हा ते सर्च करायला लागले तेव्हापासून मग ते ग्राहक या भाज्यांकडे हळूहळू वळत गेले आता बऱ्यापैकी ग्राहक माझी वाट पाहत असतात आणि चांगल्या पद्धतीने माझा व्यवसाय चालू आहे बाहेर भाज्या माझ्या ज्यावेळेस माझ्याकडे जास्त भाज्या उपलब्ध असतात त्यावेळेस मी बाहेरच्या व्यापाऱ्यांना फोन लावतो त्यामध्ये अकोला असेल अमरावती असेल पुणे असेल औरंगाबाद असेल अशा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेग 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 मी भाज्या पाठवत हो असतो पारंपरिक शेती करत असताना या शेतकऱ्यांच्याविषयी मला असं सांगावं असं वाटेल की या शेतकऱ्यांनी त्याच त्याच पिकाच्या मागं न लागता आपण जर वर किंवा अर्धा एकर एकच पीक न घेता आपण जर पंचवीस ते तीस प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या घेतल्या तर त्यामध्ये दहा प्रकारच्या भाज्या जर लॉसमध्ये गेल्या आणि दहा प्रकारच्या भाज्या चांगल्या पद्धतीने विकल्या तर आपण बाकी उत्पन्नापेक्षा जास्तीत जास्त उत्पन्न आपण काढू शकतो माझं एकंदरीत बी ए बी एपर्यंत पर्यंत शिक्षण झालेलं आहे या अगोदर मी शिकवणी वर्ग घे गे, घेत होतो त्या व्यतिरिक्त बऱ्याच दिवस मी काही चित्रपटांमध्ये चार पाच चित्रपटांमध्ये सुद्धा काम केलं परंतु फुकट लोक वापरून घ्यायचे पैसे द्यायचे नाही आणि त्यामुळे मग मी हा व्यवसाय निवडला आणि याच्याकडे वळलो एकंदरीत फक्त वीस गुंठ्यामध्ये अर्ध्या एकर क्षेत्रामध्ये मी या पंचेचाळीस प्रकारच्या भाज्या पिकवतो